आपण पाहता की हा Junnar तालुका हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पावन झालेला तालुका आहे. या तालुक्यामध्ये या सरकारने जे आता काही आपण ऐकत आहात, आता सगळ्या आमच्या सहकाऱ्यांनी, ज्येष्ठ सहकाऱ्यांनी सांगितलं की Junnar तालुक्यामध्ये पूर्व भागात पेमदरा या गावामध्ये कला केंद्राला या सरकारने मान्यता दिलेली आहे आणि कला केंद्राचं काम सुरू झालं होतं. परंतु या माझ्या छत्रपतींच्या तालुक्यामध्ये असे उद्योग करणं, अशा परवानग्या देणं हे या सरकारला शोभत नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही वसा आणि वारसा आणि जे विचार या Junnar तालुक्यामध्ये आहेत ते पूर्णपणे जगाने त्याची दखल घेतलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे आपल्याला शिकवलेलं आहे, माता बहिणींचा आदर करणं, तो सोडून या ठिकाणी कला केंद्रासारखे दुष्कृत्य किंवा अनैतिक व्यवसाय करण्यासाठी हे शासन जर प्रोत्साहन देत असेल तर प्रथमतः राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने आम्ही सर्वजण त्या गोष्टीचा या ठिकाणी निषेध करतो. काल आता आपण काहीतरी एक पाहिलं की तहसीलदार साहेबांनी बांधकामाला स्थगिती दिलेली आहे, परंतु या शासनाची जनतेच्या डोळ्यामध्ये धूळ फेकण्याचा हा एक प्रयत्न आहे, केविलवाणा प्रयत्न आहे असं मी सांगू इच्छितो. कारण ज्या परवानग्या दिलेल्या आहेत जर रद्दच करायच्या होत्या तर त्या संपूर्ण परवानग्या रद्द करायच्या होत्या. संपूर्णपणे प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगायला पाहिजे होतं की आम्ही या Junnar तालुक्यामध्ये कला केंद्र होऊन देणार नाही, अस्तित्वात असलेली कला केंद्र आम्ही बंद करू आणि माझ्या Junnar तालुक्यात जे काही छत्रपती शिवाजी महाराजांनी उभं केलेलं वैभव आहे त्याच्यामध्ये नावलौकिकात भर घालू. जर तुम्हाला करायचंच होतं तर आणे पठाराच्या पूर्व भागामध्ये तुम्ही पाण्याच्या सोयी करायला पाहिजे होता, त्या लोकांना जे काही दुष्काळाच्या झळा पोचत आहेत त्या दूर करायला पाहिजे होत्या, शैक्षणिक संकुलं अनेक त्या ठिकाणी उभी करायला पाहिजे होती. परंतु हे न करता तुम्ही जर कला केंद्रासारखे अनेक अनैतिक व्यवसाय या ठिकाणी उभे करून माझ्या Junnar तालुक्यातले युवक जर तुम्ही वाम मार्गाला लागत असाल तर आम्ही कदापि हे सहन करणार नाही. आणि भविष्यामध्ये जर पूर्णपणे हे कला केंद्राचं रॅकेट उद्ध्वस्त झालं नाही तर खासदार अमोल कोल्हे साहेब आणि आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण Junnar तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, संपूर्ण Junnar तालुक्यातला युवक, आया बहिणी, माता भगिनी, सर्व नागरिक रस्त्यावर उतरून भयंकर मोठं आंदोलन करू आणि त्याची शासनाला झळ पोचवल्याशिवाय राहणार नाही. मी अशी आपल्या माध्यमातून या ठिकाणी संपूर्ण शासनाला या ठिकाणी मी विनंती करतो, पुन्हा असे प्रकार झाले पाहिजेत नाही आणि ताबडतोब ज्या काही परवानग्या आहेत त्या रद्द कराव्या. तहसीलदार मॅडमला आम्ही या ठिकाणी विनंती करतो की आपण शासनाला ताबडतोब पैकी आमचा हा निरोप पोहोचावा आणि आमच्या Junnar तालुक्यातील जनतेला आपण राहत द्यावी अशी विनंती करतो.
तहसीलदार कार्यालयामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने आम्ही सगळे पदाधिकारी, तालुक्याचे अध्यक्ष तुषारजी थोरात साहेब, त्याचप्रमाणे शरदरावजी लेंडे साहेब, सन्माननीय दिलीपरावजी कोल्हे साहेब,
2 मिनट में कॉल करता रुको.
युवक नरवडे साहेब, त्याचप्रमाणे आमचे सगळे मित्रपरिवार आणि कार्यकर्ते, पदाधिकारी Junnar तालुक्याचे आणि राज्य कार्यकारिणी आणि जिल्हा कार्यकारिणीवरचे सर्व सदस्य या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेलो आहोत. विषय एवढाच आहे की आणे पठार या पूर्व भागामध्ये लोकांच्या मध्ये एक असंतोष निर्माण झालेला आहे आणि सातत्याने आणे पठारावरील सर्व लोक आमच्या सगळ्याच मंडळींना येऊन भेटत आहेत आणि त्या ठिकाणी कला केंद्राची स्थापना होत आहे असा एक निरोप सर्वसामान्य माणसाच्या मध्ये गेला आहे आणि त्या दृष्टीनं असं कला केंद्र त्या भागात होऊ नये अशी सर्व नागरिकांची भावना असल्यामुळे आम्ही सर्व पदाधिकारी पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी या गोष्टीचा निषेध व्यक्त करून माननीय तहसीलदार यांना आमचं निवेदन आहे की हे कला केंद्र या भागात न होता ते रद्द व्हावं. आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी कला केंद्र झालेली आहेत, मागच्याच आठवड्यामध्ये चौफुल्यामध्ये गोळीबाराचं प्रकरण एका माजी आमदाराच्या कार्यकर्त्याकडून झालं. कालही सोलापूरच्या ठिकाणी एक गोळीबाराचं प्रकरण झालंय. मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी कला केंद्रावर घडत असते असा अनुभव महाराष्ट्रात असल्यामुळे आणि आणे पठार हा भाग सांप्रदायिकदृष्ट्या, सांस्कृतिकदृष्ट्या एक समृद्ध असा भाग आणि ज्या भागामध्ये अशा कला केंद्राची कुठलीही गरज नसताना स्थानिक नागरिकांचा विरोध असताना त्या ठिकाणी अशा प्रकारचं लायसन्स सरकार इश्यू करतंय की काय किंवा केलं आहे अशा प्रकारची माहिती मिळते आणि ते रद्द व्हावं, लोकभावनेचा आदर व्हावा आणि माननीय तहसीलदार साहेब यांनी त्याच्यामध्ये लक्ष घालून या तालुक्याची भावना, या कार्यकर्त्यांची भावना शासनाला कळवून सदर कला केंद्राचं जे लायसन्स आहे तर ते दिलं नसेल तर दिलं देऊ जाऊ नये आणि जर दिलं असेल तर ते ताबडतोब रद्द का शासनाने करावं अशा प्रकारची मागणी करण्याच्या कामी आम्ही या ठिकाणी आलो. या ठिकाणी आमचे तहसीलदार शेळके साहेब यांना उत्तम काम केल्याबद्दल जो पुरस्कार मिळाला त्या पुरस्काराच्या दृष्टीने त्यांचं अभिनंदन देखील या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही सर्व मंडळी करत आहोत. त्यांच्या उत्तम कामाला शुभेच्छा आणि असं अनधिकृतपणे एखादं काम तालुक्यात होत असेल तर सक्षमपणे आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत, तालुका त्यांच्या पाठीशी उभा आहोत आहे आणि ह्या भावना शासनापर्यंत कळवून शासनातर्फे योग्य ती कार्यवाही करण्याच्या दृष्टीनं मदत करावी अशा प्रकारची भावना या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो. धन्यवाद.
एनएची ऑर्डर दिलेली आहे आणि आता बांधकामाला त्यांनी बांधकाम करू नये असं एक ऑर्डर केली, परंतु एनएची ऑर्डर काय तहसीलदारनी रद्द केलेली नाही, काय सांगाल?
एनएची ऑर्डर जी दिली आहे ती नियमानुसार दिलेली आहे. त्यानंतर टाउन प्लॅनिंगनी दिलेल्या बांधकाम आराखड्याला दिलेल्या मंजुरीनुसार आपण बांधकामाला परवानगी दिली होती आणि त्याच्यात पण कल्चरल हॉल आणि एक्झिबिशन सेंटर असा तो उल्लेख होता. तिथे कुठे कला केंद्र असं म्हटलेलं नव्हतं. त्याच्यामुळे परवा जे काही निवेदन देण्यात आलं त्याच्यानुसार तहसीलदार साहेबांनी तत्काळ ते बांधकाम थांबवण्याचे आदेश दिलेले आहेत आणि इतर ज्या परवानग्या दिलेल्या आहेत त्या आपल्या कार्यालयाकडच्या नाही आहेत, त्या इतर कार्यालयांच्या आहेत. तर आपल्या आजच्या ह्या मागणीनुसार आम्ही वरिष्ठ कार्यालयापर्यंत हे निवेदन पोहोचवू.
वरून हायटेन्शन वायर जात असताना देखील त्या विभागाचा ना हरकत दाखला न घेता तहसीलदार यांनी एनएची ऑर्डर दिली, त्याबाबत काय सांगाल?
ते एनएचं ते प्रकरण बघून याच्या संदर्भात मी बोलतो.
तालुक्यात इतरही काही कला केंद्र आहे. राष्ट्रवादी या गटाच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी असं म्हणणं मांडलंय की ती सुद्धा बंद झाली पाहिजे.
सध्या तरी हा पेमदरा इथला प्रश्न आपण मांडलेला आहे. इतर जी कला केंद्र आहेत त्याच्या बाबतीत पण विचार केला जाईल निवेदन आलेलं.